बोला, कमेंट करा पटपट, जॉईन व्हा पटपट लाईव्हला. माळी दादा हाय. माळी दादा लाईक डन, धन्यवाद माळी दादा. कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुमचं. कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण तुमचं माळी दादा? संगीत संगीत नका लावू, जाऊ द्या. काय ते कॉपी पेस्टचा विचार करताय तुम्ही? आझाद पाखरू, अरे वा हिरोईन. बोला आझाद पाखरू, काय म्हणता? कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण आझाद पाखरू? माई दादा नमस्कार करतो ताई. नमस्कार दादा. तनुजा ताई लाईक डन नंबर तीन, धन्यवाद तनुजा ताई. कशा आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. झालं का जेवण तनुजा ताई? माळी दादा जेवण झाले. अच्छा अच्छा. तनुजा ताई, विशाखाताई नमस्कार. नमस्कार तनुजा ताई, तुम्हाला पण नमस्कार.
झालं जेवण तनुजाताई? आजच पकडून मी विचारलंय जेवण झालंय का तुमचं? माळी दादा तनुजा नमस्कार करतो. आझाद पाखरू बोला बोला तुम्हीच बोला, लेडीज फर्स्ट. ओके ठीक आहे, लेडीज फर्स्ट बोलले ना मग. जेवण झालं का तुमचं? कसे आहेत तुम्ही? माळी दादा माळी दादांनी तनुजाताईंना नमस्कार केलेला आहे. तनुजाताई माळी दादा नमस्कार. आझाद पाखरू आमचे जेवण झालं, आम्ही मजेत आहोत. तुमचं काय चाललं आहे ते सांगा. <laughs> आम्ही पण मजेतच आहे. थोडासा वॉच टाइम कमी झाला त्याच्यामुळे टेन्शन मध्ये, बाकी काय नाही. आझाद पाखरू चॅनल डिलीट करायची इच्छा झाली खूप. माई दादा म्हणतात तनुजाताई, तनुजाताई म्हणतात जेवण नाही हो झालं विशाखाताई. अरे बापरे, खूप उशीर करता ताई तुम्ही तनुजाताई. आपण कुणाच्या लाईव्हला भेटलो होतो तनुजाताई का फर्स्ट टाइम तुम्ही माझ्याच लाईव्हला आले होते? कॉपी पेस्ट पडणार आहे मला विषय नाही, पण जाऊ द्या, कॉपी पेस्ट पेक्षा बोलणं महत्वाचं आहे. माई दादा वर कमेंटमध्ये तनुजाताई. हा <laughs> तनुजाताईंना कमेंट केलेली आहे माई दादांनी. माई दादा झालं तुमचं जेवण? घरीच आहे का शेतात आहे माई दादा का जॉबवरती आहात? तनुजाताई तुम्ही कुठे? अजून जेवण केलेलं नाही तुम्ही? माई दादा म्हणतात हो झाले. आझाद पाखरू तुमचे झाले का जेवण? तनुजा ताई अहो माळी दादा असू दे, ताई म्हणायला पाहिजे का चालतंय. <laughs>
ठेवा ठेवा मला ऐकायचं.
माई दादा आता आलो शेतातून. अरे वा, खूप उशीर केला मग माई दादा. काय तुम्ही मी विसरले काय काय आपल्या शेतामध्ये? शेतकऱ्यांचं असंच असतं. ऊन आहे तोपर्यंत बिना जेवण करता काम करायचं, ऊन लागते म्हणून, आणि मग परत ऊन लागायला लागलं की जेवण करायचं.
माई दादा तसं नाही हो, रिस्पेक्ट देऊन बोलायचे. हा बरोबर आहे दादा, समोरच्याला आपण रिस्पेक्ट दिला तरच समोरचा आपल्याला देणार, नाही तर नाही देत मग. असं होतं ना. माई दादा पाणी चालू होते ताई, कशाला पाणी दिले? उसाला गव्हाला? तीनला लाईव्ह लाईक झालेले. हा तीन दिसतात मला, दोन दिसतात, बरोबर आहे. बोला झाले तनुजा ताई गायब. हाय शरीव, हाय, कसेस तू? शरीव कसेस तू? झालं का तुझं जेवण? माझं दादा गावालाच चालू आहे. हा गावी पण तेच चालू आहे म्हणून विचारलं. संदीप दादा नमस्कार, जय शंकर. संदीप दादा लाईक डन, धन्यवाद. संदीप दादा शरीव लाईव्हला लाईक कर. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. माई दादा ऊस पण आहे, हरभरा पण आहे. हा ऊसामध्ये टोपलाय ना हरभरा. शरीव मी बरी, तुम्ही? मी पण बरी आहे. संदीप दादा लाईट बंद करून चालू करा. लाईट कुणी बंद केली? साई तुला सांगितलं नाही यायचं नाही म्हणून, जा ना तिकडे खेळ थोड्या वेळ. संदीप दादा ताई नमस्कार, जेवण झालं काय? हो नमस्कार दादा नमस्कार. जेवण नाही, उपवास होता, खिचडी खाल्ली. संदीप दादा I am Sharayu, मी नाही करणार लाईक, जाताना करेल. का ग बाई तू लाईक केलं, बाकीचे सर्व येतात काय? संदीप दादा जयशंकर, जयशंकर. संदीप दादा माई दादा म्हणतात हो, अच्छा अच्छा ठीक आहे, छान आहे की मग. संदीप दादा तुम्ही केले ना चालू करून लाईव्ह बंद? हो हो. संदीप दादा जयशंकर, जयशंकर. काय झालं सावी? तू बसली ना त्याच्या हातावरती. काय झालं कृष्णा? जयशंकर संदीप दादा जयशंकर.
असं
शरीव जास्त नाही करणार, एकच करत असते ते पण लास्ट.
कसं पाय वाढला.
बर बर ठीक आहे चालेल, नाही काय.
आता बसलं बघ.
कशी आहेस तू? झालं का तुझं जेवण?
संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा हसतात ते का बरं हसताय? सावी तिकडे खेळ ना, तिकडे खेळ ना, जरा वेळ तिकडे खेळ ना, इथं काय? संदीप दादा जय शंकर, जय शंकर. सावते काय ना, द्या ना पण. हा नसू दे, दे त्याला. राखी जेंट्सनीच बांधतात हातात.
Bye bye.
होय बांधा. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा जय शंकर. हा कृष्णा नको ना येऊ, अरे बंद पडन. छोट्या बेबींनी नाही येत. अजित दादा लाईक डन दीदी, धन्यवाद अजित दादा. परत लाईव्ह चालू केली, कोणी सपोर्टच केला नाही म्हणून मग बंद केली. आजाद पाखरू क्या हुआ हीरोइन, आप बात ही नहीं करते. तुम्ही बोलतच नाहीये तर काय काय बोलणार आझाद पाखरू. I am sure you girl, bye. Like done, okay, bye bye. Sandeep दादा हसून राहिलो काल मी. का बरं, का हसून राहिले?
तुझी कसल्या
Sharyu bye, like done, धन्यवाद. आझाद पाखरू बरं पाच नंबर लाईक केले, धन्यवाद. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर. आझाद पाखरू हम है ना सपोर्ट के लिए. मग करा शेर शायरी. संदीप दादा जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा हसत हसत कट जाए रस्ते, यूं ही मंजिल चलती है, खुशी हो या गम हम मिलेंगे. <laughs> खूप मस्त.
हाताला हाताला बांधतो का तुझ्या? खायचं असतं.
आझाद पाखरू बोलत आहे, बोलत आहे, बोला बोला, शेर शायरी होऊन जाऊ द्या. संदीप दादा जयशंकर. आझाद पाखरू खूप सुंदर नाही दिसत आज तुम्ही. हो का, बरं
थोडीशी घे ना.
सुंदरच दिसावं म्हणून आहे का काय? संदीप दादा म्हणतात अजित दादा नमस्कार. अजित दादा जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा जय शंकर. अजित दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. आझाद पाखरू शेरशाही करण्याच्या मूडमध्ये नाही. ओके ठीक आहे, मग लॉंग कमेंट करा. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम.
असं असतं, असं कधी करायचं?
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. अजित दादा झाली का जेवण करायला सुट्टी?
किती मोठी झाली.
अजित दादा का हो दीदी, कशाचं का हो दीदी? संदीप दादा जय शंकर, जय शंकर.
मी तुला बाहेर बाबू,
आझाद पाखरू सुंदर दिसावं म्हणून असं काही नाही.
आज तुझा हॅपी बर्थडे बाबू, मी तुला बांधणार.
हा मग सुंदरतेला बघून तर सर्वजणच येतील लाईव्हला. अजित दादा आज आज काय? संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. तुम्ही तर माझ्याकडून जपच करून घ्यायला लागले. एक म्हणताय जय शंकर, एक म्हणताय जय श्रीराम. जपावरतीच बसवा मला आता.
एक तासभर तरी. अजय दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. शुभांगी ताई या जेवण करायला. काय मी तुम्हाला मेसेज करते, कॉल करते, तुम्ही माझा कॉल पण उचला ना. असे कसे बिझी झाले तुम्ही शुभांगी ताई? लाईव्हला लाईक करा. काय बनवले आज जेवण शुभांगी ताई? संदीप दादा, कितनी प्यारी आपकी सोच है, कितनी मीठी आपकी आवाज है, कितनी प्यारी आपकी मुस्कुराहट है, जैसे मुस्कुराते रहना सबके काय सबके सामने सबके सामने मेरी प्यारी बहना, सलाम है आपको.
बाबाचं थांबा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. संदीप दादा, क्या बात है, खूप मस्त. पिन मेसेज. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर, जय शंकर, जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. आझाद पाखरू, रोज भेट व्हावी असंही काही नाही, रोज बोलणं व्हावं असंही काही नाही. तुम्हाला याची जाणीव असणे ही माझी मैत्री, तुम्ही मला खात्री असणे. अच्छा अच्छा, ओके. खूप मस्त. आझाद पाखरू. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा काय मग गाणे म्हणू? म्हणा म्हणा गाणे म्हणा. संदीप दादा जय शंकर. म्हणा म्हणा गाणे तरी म्हणा. वन मिनिट पाणी प्या तुम्ही. का बरं? अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. पाणी प्यायला लावते तुम्ही संदीप दादा. हा जप करून का? शुभांगी ताई जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. आता पर उद्यापासूनच्या लावला ना शुभांगी ताई, मी असंच करणार आहे आता. जप कुणा कुणाला म्हणायला येता, जप कुणा कुणाच्या कानावरती ऐकायला आवडता. जप करणाऱ्यांनी सगळे साधू संतांनी माझ्या लाईव्हला जॉईन व्हा. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. आनंदीताई टायटल तर खूप छान आहे. हा, जे आपल्याशी बोलते त्याच्याबरोबर आपण बोलायचं, नाही तर तू भारी. मग जर फिरकायचं पण नाही मग त्यांच्याकडे आता ठरवलंय. लाईक डन, धन्यवाद आनंदीताई. झालं का तुमचं जेवण आनंदीताई? अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आता उद्याचं तर बघ की तू टायटल एक वाजता कसं येते, साधू संत येते घरी.
करायचं बाबू. थांबा. शाळेत गेला परत लावता.
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. आनंदीताई कसे आहे तुम्ही? मी बरी आहे ताई. आनंदीताई तुम्ही कशा आहात? आता संदीप दादा कोठे गायब झाले? गाणी बघायला गेले का काय?
माझ्या हाताला बॉटल शाळेत गेला घर.
संदीप दादा, आनंदीताई, माझं जेवण झालं, तुमचं? माझा उपवास होता, खिचडी खाल्ली आनंदीताई.
हॅपी बर्थडे मम्मी
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. शुभांगीताई, जप कमी नाही पडला पाहिजे.
मम्मी हॅपी बर्थडे.
जप जर कमी पडला तुमचा तर तुमचा मोनू नाही चॅनल.
लाकी बांधलं मला.
जप तुमचा कमी पडला नाही भोलेनाथचा या सोमवारचा.
बांधला
अजून जप चालू करा. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम.
मम्मी, लाकी बांधलं मला.
आनंदीताई, मी पण मस्त आहे. ओके, जेवण झालं? माझं जेवण झालं.
मला हॅपी बर्थडे बाबा.
ओके ओके, झाले.
आज लाकी मारायचे बाबा.
काय मग आनंदीताई, कसं चाललंय चॅनल तुमचा?
पप्पा पप्पा केक घेऊन येतोय.
आजच पाखरू गेले काय?
बांधला
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
त्यांना बाबाला.
कोठे झाले गायब? जे आपल्याशी बोलणार त्याच्याबरोबर आपण बोलणार. टायटल आनंदीताई अयो. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आज आ काय आनंदीताई अयो अयो काय अयो. बरोबर आहे ना, जे आपल्याशी बोलता आनंदीताई त्यांच्याशी आपण बोलायचं. आनंदीताई जय शंकर. संदीप दादा जय शंकर. आनंदीताईच म्हणायला लागली आता तर. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा पाणी पिलो मी. अच्छा अच्छा, प्या प्या पाणी. अच्छा, तुम्हाला प्यायचं होतं. हा, इकडे मी जे बोलते आणि तुम्हाला तिकडे ताण लागते. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. आनंदीताई हो. आनंदीताईंनी तर कसलं वेगळंच आता तर चालू केलंय. हे काय असं, हे असं काय? संदीप दादांनी तर हर हर महादेव जप चेंज केला बाबा, बरं झालं. संदीप दादा हसतात ते. आता तर हर हर महादेव चालेल. शंभो हर हर महादेव. हाईडवरती गेला मेसेज संदीप दादा तुमचा, हाईडवरती जातोय. आनंदीताई लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप मस्त आनंदीताई. एक बार पिन करते, पिन होतच नाही आता तुमचा. हाईडवरती आहे त्याच्यामुळे पिन होत नाहीये. हाईडवरती मेसेज पडलाय. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. हाईडवरतीच मेसेज पडतोय. आनंदीताई तुमचे लाईक करा, सबस्क्राईब करायचे मेसेज पडले. संदीप दादा जयशंकर. अजून पण हेच होते. आनंदीताई कसं काय माहीत नाही, हाईडवरती मेसेज जातं ते. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा म्हणतात धन्यवाद, धन्यवाद. संदीप दादा म्हणतात जय शंकर, जय शंकर. संदीप दादा हसतात ते. अजय दादा जय श्रीराम, जय श्रीराम. हाईडवरती मेसेज गेल्यामुळे नाही वाचू शकत. लाईक करा, कमेंट करा. हाईडवरच जातात अजून सुद्धा. तुमचं फेक अकाउंट आहे का आनंदीताई? संदीप दादा जय शंकर, जय शंकर.
मी लाकी बांधली बाबू, मी तुला बांधली चांगलं.
संदीप दादा, आनंदीताई जय शंकर. संदीप दादा जय नमस्कार. आनंदीताई रील अकाउंट रिअल अकाउंट आहे. ॲडवरती जात होते एस एम एस म्हणून म्हणते, बाकी काय नाही.
बांधली लाकी.
संदीप दादा जय शंकर, जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा हर हर महादेव. आनंदीताई संदीप दादा जय शंकर. तुम्ही तिघांनी जाताना मला सांगून जावा, न सांगता जाऊ नका. संदीप दादा, अजित दादा आणि आनंदीताई.
कसला करायचा कसला?
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा हळद मेसेज होणार आहे. हळद मेसेज होणार आहे तर मग काय फायदा सांगा. हळद मेसेज म्हणजे, हळद म्हणजे हळूच मेसेज होणार आहे, मग कसा फायदा म्हणजे काय? संदीप दादा जय शंकर, जय शंकर. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. आनंदीताई एक मिनिट थांब आले. ठीक आहे. कोणा कोणाला घेऊन येते आता आनंदीताई. संदीप दादा जय शंकर, जय शंकर.
लाडू ते
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा जय शंकर, जय शंकर.
तुला गाय बघायची, गाय बघायची ना तुला? ते बघायचं ना? गिरी गिरी गिरी.
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा माझे जात आहे काय आहेत वर मेसेज सांगा. जयशंकरचेच आहेत मेसेज दादा. संदीप दादा जयशंकर. किती वेळा सांगायचं तुला, मूर्ख आहेस का तू? एकच शब्द तुला दहा वेळा सांगायचं. अगं जाते ते, लहान मुलांनी नाही यायचं. तुला दुसरं लावून देते नंतर सर. धर इकडे खेळ, धर टायगर देते. रडते होती, रडते डॉली रडते. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा हर हर महादेव. आझाद पाखरू छान दिसत नाही म्हणून निघून गेले. छान दिसल्यावर थांबतात माणसं. संदीप दादा तुम्ही जाता का मला सांगा. नाव नाव काय करता? चालला चालला जाता. <laughs> हा सांगून जाणार आहे मी, अजून दहा मिनिटांनी जाणार आहे मी. अजित दादा दहा मिनिटं बोला.
अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. अजून दहा मिनिटांनी जाणार आहे. संदीप दादा जय शंकर, जय शंकर, जय शंकर. आज कोण कोण आले त्यांच्याशी बोलायचं. अजित दादा, संदीप दादा, आनंदीताई. हम्म, आता उद्यापासून प्रायव्हेट ठेवायचं. बाकीचे येत नाहीत मग काय गरज आहे त्यांना घ्यायची लाईव्हला आपल्या. शरयू, शुभांगी ताई, माळी दादा, तनुजा ताई. संपला विषय आज. आज जे आले त्यांच्याच लाईव्हला जायचं आपण, बाकी कुणाच्या जायचंच नाही. संदीप दादा म्हणतात सुपर सुपर. अजय दादा जय श्रीराम, जय श्रीराम. संदीप दादा छान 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 छान. ते अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आता कोणाच्या लाईव्हला जायचं नाही आणि कोणाच्या लाईव्हला यायचं नाही आणि कोणाबरोबर आपण आता बोलायचं नाही. सोमनाथ दादा हाय. सोमनाथ दादा कसे आहेत तुम्ही? Love you Raj, like done Raj Dubai. चला बाय. सावीचे पप्पा आलेत, भेटूया नंतर. Bye bye.